तर छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यावर imtiyaz jaleel यांनी गंभीर आरोप केले आहेत. मंत्रिपदाचा फायदा घेऊन शिरसाटांनी मुलाच्या नावे एमआयडीसीतील जागा आणि जमीन घेतल्याचा दावा त्यांनी केला आहे. संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांतच्या कंपनीला प्लॉटवरचं आरक्षण त्याच्यासाठी काढण्यात आलं असा दावा जलील यांनी केला आहे.
की भाई, जेव्हा तुमच्याकडे पन्नास लोक आले होते मागच्या तीन वर्षामध्ये की आम्हाला इंडस्ट्रीयस इंडस्ट्रीसाठी प्लॉट पाहिजे, तुम्ही त्यांना सांगितलं की आमच्याकडे एक इंच जागा नाही आहे करके. मग जितकं एरिया तुम्ही डी रिझर्व केलं, twenty one thousand two hundred and seventy five square meters जितकं डी रिझर्व केलं तितकीच मागणी शिरसाट साहेबांनी, म्हणजे त्यांना माहीत होतं की आम्ही हे त्याला डी रिझर्व करायला लागत लावत आहे, तितकीच लँड ते आम्हाला द्या. इंडस्ट्री का truck terminus प्रमाणे तुम्ही तयार केली का? आर्किटेक्टला सांगितलं होतं का की ट्रक टर्मिनसच्या जितकी लँड आहे ना तितकंच तुम्ही ते नकाशा तयार करा, प्रोजेक्ट तयार करा. दुसरं म्हणजे पंचवीस छव्वीस कोटी रुपये कुठून आणणार होते हे त्यांनी स्पष्ट करून सांगावे. तुमचं डॉक्युमेंट आहे.